नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत रुक्मिणी स्वयंवरातला दुसरा अध्याय आणि हे सगळे श्रीमद भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता संमते, म्हणजे भागवतामध्ये महापुराणे भागवत श्रीमद भागवत त्यामध्ये 10व्या समासामध्ये अध्यायामध्ये हरिवंश संमतीत जे आहे रुक्मिणी स्वयंवर काढलेला आहे. आता ही बातमी कळली कुणाला? रुक्मी याला. मग तो कसा कृष्णाची निंदा करतो तोच हा पूर्ण अध्याय आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वभी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु त्वं नमामि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतित तोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आदो वसुदेव देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धन उद्धारणं कंसच्छेदनं कौरवादिहननं कुंती तनुजावनम् एतत् श्रीप्राणभागवतकथितं श्रीकृष्णलीलामृतं. श्री गणेशाय नमः. कृष्णासी शरीर संबंध हातव बोलची अबद्ध वडीलपणे घेतला छंद बुद्धिमंद म्हातारा. कृष्णासी सोयरीक नये कामा हे काय कळले नाही तुम्हा सखा मारिला अहम मामा तो काय आम्हा होईल. एक म्हणती नंदाचा एक म्हणती वसुदेवाचा ठाव नाही बापाचा आकुळी साचा श्रीकृष्ण. मुळीच नाही जन्मपत्र कवन जाणे कुळगोत्र कृष्ण नव्हे जी स्वतंत्र भक्त परतंत्र सदाचा. कर्म पाहता परद्वारी गोरसाची करी चोरी धरतान धर्वे निर्धारी चोरटा हरी चित्ताचा. गाई पाठी धावता पळू शिकला ते तत्वता काळ यवना पुढे पळता झाला रक्षिता मुचकुंद. कृष्णवीर नवे गाडा पळाला जरासंधा फडा भेणे समुद्राची या आगडा माझी दुर्ग वसविले. केशिया मारला तटू बैल मारिला अरिष्टू इतक्यासाठी वीर बाटू केवी सुबटू म्हणावा. मारले वत्सासुर वासरू बकासुर ते पाखरू किरडू मारले आगासुरू इतके केवी वीर होय. कृष्णासी उघड नाही वर्तणे सदा संसारी लपणे लपती त्याची ती स्थाने जाणे विंदाने मी एकते. चढे वैकुंठीची पहाडी क्षीरसागरी देतसे बुडी शेषाची या फणेदडी मिशे निद्रेचे निराहे. विघ्न देखोनिया थोर मत्स्य होय की सुकर नातरी पाठे करून निवर रूपधरी कमठाचे. दैत्य देखोनिया भारी खांबा माझी गुरगुरी, बळे काढल्या बाहेरी नरसिंह होऊनी ठेला. दैत्य देखोनिया सबळ झाला भिकारी केवळ, बळीने केला द्वारपाळ गळा बांधून द्वारासी. सवेची खुजटपण मांडिले रूपाणी कची सांडिले, दैत्य फळकट काढले मजूर झाले मायेचे. राखिता इंद्राची गाय दैत्य मारली माय, रडये माय माय सांगू काय तयाचे. थोर मांडिले साकडे तैसी मिळवली माकडे, आताची पहा रोकडे गोवळ्या पुढे नाचतसे. कृष्णासे अनेक कहाणी तो स्त्री झाला मोहिनी, सुरासुरा ठकवुनी महादेव मोहिला. शेकी बदला म्हाळसा वास केला त्या निवासा, त्याचे धर्मे राहू कैसा रविचंद्रासी लागला. कृष्णासी नाही रूप गुण न देखो एकदेशी स्थान, तयासी कैसे सिंहासन वृत्तिशून्य मन वृत्तिशून्य वर्ततसे. कृष्णासी नाही देहाभिमान कदा नेने मानापमान, तयाचे गाठी कैसे धन भाजीचे पान खातसे. कृष्णाचा भाव एक नव्हे स्त्री पुरुष नपुसक, पाहता निश्चय एक नव्हे निष्टंक निर्धारे. जयाची माया दोन पाही दोघी वर्तती दोन्ही ठाई, एक देही एक विदेही देवकी आणि यशोदा. एकी स्वतंत्र उपजविती दुजे वाढवी विषय, एकी स्वबोध उपजविती दुजी वाढवी विषय प्रीती, दोघी सांडून तळमळती धर्माप्रती धाविंदला. उच्चिष्ट काढी धर्माघरी ब्राह्मणाची बीड थोरी, लात हाणिली उरावरी ते पद मिरवी निलाजरा. तया कृष्णासी सोयरीक करणे हेची आम्हा विटंबवाणे, सदा संसारी लपणे लाजीरवाणे लोकात. तयासी द्यावी जी भावंड तै आमचे काळे तोंड, या बोलासी म्हणाल पाखंड तरी ज्ञान उदंड तुम्हापासी. कृष्ण अतीत चौवाचा तेने वांग निश्चय घडे कैसा, शब्द निश्चय नव्हे साचा सत्यवाचा हे माझी. बोला भाके जो सापडे तयासी वांग निश्चय घडे, हे तव अवघेची कुडे जाणता वेडे का होता. कुळकर्माचा अंतू आपणा सकट सगळ्यांचा घातू, करणे असेल जीवीचा अंतू तरी कृष्णनाथू वरावा. जैसे निजतत्व निर्मळ तैसा राया राहे निश्चळ, कुळाभिमानी सबळ देहसंबंध मी जाणे. पूर्वी ना हा अध्याय मला बऱ्यापैकी पाठ होता, आता अनेक वर्षात नंतर काही म्हणजे वाचणं झालं नाही, त्यामुळे पाठांतरी विसरलं गेलं. आता हा रुक्मिणाचा विद्याची निंदा करतो की ते अशी शरीर संबंध ठेवणे हा शब्दच मूर्खपणाचा आहे. आमच्या वडिलांना म्हातारछण लागला आहे, म्हातारचळ बुद्धी त्यांची आता कामातून गेली. अहो कृष्णाची सोयरीक कुणी करायचीच कशाला, ज्यांना आपला मामा मारला स्वतःचा, तो आम्हाला काय होणार, आमच्याशी कसा राहील? ज्याला आईबापाचा ठाव नाही, कारण एक म्हणती नंदाचा एक म्हणती वसुदेवाचा, दोन बाप दोन आया.
असा हा बिनकुळाचा आहे, याला कुळ नाही, याचं जन्मपत्र नाही, गोत्र कुठलं माहीत नाही, हा स्वतंत्र नाही, याला राजगादी नाही. लहानपणापासून तिकडे काय केलं, गोरसाच्या चोऱ्या केल्या, गवळणींकडे जाऊन बसला. चित्ताचा हा चोरटाच आहे. आता हा चित्त चोरटाच आहे ना, आपलं चित्त एकदा त्यानं चोरलंय, त्याच्या ठाई आपलं चित्त आहे तर काय होणार. गाईपाठी धावता धावता म्हणे तो पळायला शिकला आणि काळयवनाच्या पुढं पळाला. तेव्हा मुचकुंद ऋषी होते ना त्या गुहेमध्ये झोपलेले, त्यांच्या अंगावर याने पितांबर टाकला आणि मग जो ओढून काढेल खसकन पहिली झोप मोडेल तो भस्म. तशानुसार काळ येऊन त्यांनी कृष्णाने युक्ती वापरून भस्म केला. म्हणजे शक्ती युक्ती काही वापरा, पण आपली जीत निश्चित करा, एवढंच कृष्णाचं एक तत्व होतं. मग म्हणे जरासंधाच्या पुढं पळाला, समुद्राच्या द्वारकेला जाऊन राहिला ना, तर म्हणे मथुरेला जरासंधाच्या भीतीनं कुठे राहिला तर पाण्यामध्ये जाऊन दुर्ग वसवलं आणि द्वारकेला गेला. बरं, ह्यानं पराक्रम तरी किती केला आहे. तो केशिया म्हणजे काय तट्टू होतं, घोडा, बैल होता, अरिष्ट बैल होता. मग ह्याच्यासाठी त्याला वीर कशाला म्हणायचं हो, एक घोडा आणि एक बैल मारला तर. वत्सासूर हे तर वासरूच होतं, बकासूर हे पाखरूच होतं, आगासूर म्हणजे मोठा ज्यानं अख्खं गोकुळ गिळलं होतं तो म्हणे काय एखादं किरडू होतं. अशाने काय हा वीर होतो का? ह्याला कधी उघड कुठल्या गोष्टी करायचं माहीत नाही. सतत ह्याची कटकारस्थानं असतात. कधी वैकुंठीच्या पहाडावर जाऊन बसतो, कधी क्षीरसागरात पाण्यात बुडी देतो आणि शेषाच्या फडीवर झोप काढायचं म्हणतो आणि तिथं तो लपून राहतो. तर आता त्याला जेव्हा कधी मत्स्य झालाय, कधी डुक्कर झालाय, हे सगळे अवतार आहेत त्याचे. पहिला मत्स्य अवतार, मग वराह अवतार. तर म्हणे मोठी मोठी संकटं आली की हा कधी मत्स्य झाला, कधी वराह झाला, कधी कासव झाला, पाठी निवर करून रूपधरी कमटाचे. हे सगळे कृष्णाचे विष्णूचे पहिले अवतार आहे. मत्स्य अवतार आहे, मग वराह अवतार आहे, कूर्म अवतार, कासव आहे. जेव्हा ह्याला जबरदस्ती ओढून बाहेर काढला तर खांबामध्ये नुसता गुरगुरत होता म्हणे लाकडाच्या. ह्याला बाहेर काढल्यावर हा मोठा नरसिंहाचं रूप दाखवू लागला. भिकारी तर एक नंबर आहे की द्वारपालाने त्याला गळ्याला बांधलं बळीनं आणि आपल्या दारावर उभं केलं. कशासाठी राहिलाय तो बळीच्या दारात? बळीचा द्वारपाल म्हणून त्या बळीच्या प्रेमासाठी राहिलेला आहे. म्हणे ह्यानं काय केलं, रामावतारात माकडं मिळवली आणि युद्ध केलं. आता गोवळ्यांपुढं नाचून दाखवतो मी काय म्हणून. त्यानं मोहिनी रूप घेतलं, देवदानवांना ठकवलं, महादेवाला मोह पाडला. महादेव लागले ना मोहिनी रूपाच्या मागं. आणि हा मोठा म्हणजे दाखवतो स्वतःला काहीतरी. ह्याचा धर्म कसला, ह्याला हा राहू चंद्राला पण ह्या त्रास देतो. ह्याला रूप नाही, गुण नाही, एकादशी ह्या राहत नाही, ह्याला सिंहासन नाही, त्याला देहाभिमान नाही. कुणी काय केलं तर ह्यात आपलं चालतं ह्याला. म्हणून धन नाही पाठीशी, का तर भाजीच्या पानावरती ढेकर देतो. द्रौपदीच्या थाळीत एक उरलेलं भाजीचं पान खाल्लं ना आणि तृप्तीचा ढेकर दिला. आणि मग ते रागीट कुठले दुर्वास ऋषी ते आले होते माणसं घेऊन जेवायला, आत्ता आम्ही आंघोळ करून येतो. मग त्यांना अशी भोजन पुरवलं की त्यांची पळता भुई थोडी झाली. ह्याचा सगळ्याशी समान भाव आहे म्हणे, स्त्री पुरुष नपुसक सगळ्याशी समान भाव आहे.
जी गती त्यानं देवकी यशोदा या आपल्या मातांना दिली नाही ती गती त्यानं पुतण्याला दिली, भले ती त्याची शत्रू होती. म्हणजे ही सगळी कृष्णाची एक प्रकारे स्तुतीच आहे. हा देहात नाही, हा विदेहात बाहेर पण नाही, त्यामुळे ह्याचं काही समजतच नाही. जी श्रीवत्सलांची नाथ आहे, लाथ आहे ब्राह्मणाची, ती हृदयावरती हा मिरवतो. हा कधी संसारामध्ये लपलेलाच असतो. ह्याचं वागणं बोलणं सगळं लाजीरवाणं आहे. तर असला कशासाठी तुम्ही जावई म्हणून नेमता आहात? हा म्हणे एका जागी स्थिरच राहत नाही, तर ह्याचा वांगनिश्चय तरी कसा करायचा? माणूस सापडला तर पाहिजे ना म्हणे त्याशी वांगनिश्चय तिचा करण्यासाठी. तर आता हे असलं काही जमणार नाही आहे आणि मी काय माझी बहीण माझं भावंड तिकडं देणार नाही, हे त्यानं ठणकावून सांगितलेलं आहे. कुणाला? तर भीमकाला, रुक्मिणीच्या वडिलांना. बोला भाके जो सापडे तयासीच वांगनिश्चयो घडे, हे तर अवघेची कुडे जाणता वेडे का होता. जशी जर आपण रुक्मिणीचं लग्न करून दिलं तर आपलं सगळं कुळ बुडेल म्हणे, आपला सगळा कुळाचा नाश होईल, हा नकोच आहे आपल्याला. जसं निजतत्व निर्मळ असतं तसा तो राजा भीमक फक्त ऐकत राहिला, शांत राहिला. तो काय तुझा कुळाभिमान चाललाय तो चालू दे. राजा म्हणतो मला माहिती आहे शरीर संबंध कुणाशी ठेवायचे, मला कुळ सगळं माहिती आहे, जन्म कर्म कुळगोत्र सगळं मी बघतोय. जन्म कर्म कुळगोत्र उच्च नीच वर्णविचित्र, कर्माचे जे कर्मतंत्र जाणता स्वतंत्र मी एकू. शरीर संबंधाचे कारण घटित आहे मज आधीन, प्रकृती पुरुषा पाणीग्रहण माझे निदान होतसे. वचन ऐका प्रबळ चैद्य देशी भूपाळ, महाअभिमान शिशुपाळ सोयरा केवळ तो आम्हा. शरीर संबंधाचे घटित तयाशीच आहे निश्चित, तुम्ही बैसले ते पंडित उचितानुचित विचारा. कर्मकांडीचे वेदपाठक बोलावणी ज्योतिषी गणक, वांगनिश्चयाचे वागजाळिक शास्त्रे शाब्दिक सोडली, मेळापाचा पंचकाचा शब्दनिश्चय तेने साचा, स्वाभिमान गरजे वाचा स्वैरामुचा शिशुपाळ. रुक्मिणी काया वाचा मने वाचा निश्चय केला श्रीकृष्णाचा, बाहेर वांग निश्चय शब्दाचा शिशुपाळासी रुक्मिया. लग्नपत्रिका पाहती डोळा एक नाडी जी शिशुपाळा, कृष्ण नेईल भीमक बाळा त्यासे अवकळावरील. वर शिशुपाळ ऐकता दचकली ते राजदुहिता, जैसे सिद्धासी सिद्धलाभ होता उठे अवचित अंतराय. कवण उपासू गे देवता कवण कवण जावे तीर्था, कवण नवस नवसू आता कृष्णनाथ प्राप्तीसी. जै सद्बुद्धी आड कामक्रोधू का विवेक आड गर्व मधू, स्वधर्म आड आळस सिंधू तैसा बंधू रुक्मिया. जैसी सविवेक वैरागी विघ्ने जिनोनी जाय वेगी, तैसा प्रयत्न करीन कृष्णा लागी करीन स्वांगी मी देखा.
कृष्णप्राप्तीचा विचारू तेथे करू नये दुधियाचा संचारू, वृत्ती करावी तदाकारू धैर्यबळे आपुलेने. गुद सांगू जाता मायेपाशी तीही साध्य नव्हे तियेसी, रडू निघेल मोहेसी मिठी लोभेसी घालुनी. माझी आशेच्या साधनी दीनतृष्णेच्या ब्राह्मणी मिळतील सद्भावना सुवासिनी मज वेढून घेतील. तेने होईल थोर शब्दू ऐकेल अभिमानिया बंधू, कृष्ण प्राप्तीसी अवरोधू सबळ क्रोधू उपजेल. ऐसे विचारुनी जाण निजभावाचा ब्राह्मण आप्तपाचारिला सज्ञान अति गहन विवेकी. कृष्णप्राप्तीचा सद्भावो या लागी तो सुदेवो कृष्णप्राप्तीसी धाडला पाहो निजपत्रिका देवोनिया. सात श्लोकाची व्युत्पत्ती उपाव भाव अर्थकीर्ती विवेक निश्चयो निजभक्ती कृष्णासी विनंती पाठविली. एका जनार्दनी मन श्रोती व्हावे सावधान प्रेमपत्रिकेचे लेखन अनुसंधान भीमकीचे. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंशसंहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे रुक्मिणी मनोदयो नाम द्वितीय अध्याय समाप्तः. आता ह्याच्यामध्ये काय केलंय, रुक्म्यानं सांगितलं मी ते अशी शरीर संबंध करून देणारच नाही, मला माहिती उच्च नीच कुळ गोड. म्हणजे राजाला काय वाटतं की माझ्या हातून रुक्मिणीचं प्रकृती आणि पुरुष म्हणतात ना त्या म्हणजे मूळ जे रुक्मिणी आहे ती प्रकृती आणि कृष्ण तो पुरुष, तर प्रकृती पुरुषाचं पाणीग्रहण माझ्या हातून होत आहे असं त्याचं म्हणणं, हे बापाला माहिती आहे. पण आता शिशुपाळ काय म्हणला, माझं वचन ऐका, चैद्यदेशीचा जो राजा आहे शिशुपाळ त्याला मी माझी बहीण देणार आहे, तोच आमच्या बरोबरीचा आहे, त्याचं नातं गोतं सगळं काही सारखं आहे. मग पंडित बोलावले सगळे कर्मकांडीचे, त्यांना सांगितलं की ह्या दोघांचं कसं पत्रिका जुळवा आणि वाङ्निश्चयाची तारीख तुम्ही सांगा. त्या वाङ्निश्चय म्हणजे साखरपुडा, अंगठी घालणे एकमेकाच्या हातामध्ये. तर तो अभिमानानं सांगू लागला आमचा सोयरा शिशुपाळच आहे. आता तिथं तो शब्द ऐकला आणि ती दचकली की अरे मी तर इकडं कृष्णाला वरलंय आणि हा मात्र माझं लग्न शिशुपाळाशी मिळवून देतोय. त्याची एक नाड आहे, तो आत्याचाच मुलगा ना तो शिशुपाळ म्हणजे, तर त्याची एक नाड आहे म्हणे, मला नको आहे तो, मला आता कृष्ण घेऊन जाईल असं तिचं म्हणणं आहे. पण आता करायचं काय कृष्ण प्राप्तीला, आईला जरी जाऊन सांगावं तर आई काही कामाची नाही, ती रोड लागेल माझ्याबरोबर, मग चार बायका अजून जवळ येतील का रडते म्हणून, आणि मग याचा बोबाटा होऊन जाईल, सगळ्यांना माहीत पडेल. त्यापेक्षा गुपचूप काय करायचं ते बघूया. मग असं करून तिनं तो ब्राह्मण बोलवला एक आणि त्याला सांगितलं की बाबा तू माझं पत्र मी देते तुला, ते पत्र तू तिकडे घेऊन जा. आणि मग त्या ब्राह्मणाला तिनं पत्रिका देऊन पाठवलेली आहे. सुदेव नावाचा ब्राह्मण आहे, त्याच्या हस्ती कृष्णाला तिनं त्या काळातलं पहिलं प्रेमपत्र आणि त्या काळातला पहिला लव्ह मॅरेज विवाह कृष्ण रुक्मिणीचा आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.